नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे, मालवी ग्रुपतर्फे Dnyanvedh चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. मालवी ग्रुपच्या सौजन्यानं आपण नाशिकमधल्या प्राचीन देवस्थान असलेल्या गणपती मंदिरांचं दर्शन आणि माहिती घेणार आहोत. त्यातला आजचा पहिला नाशिकचा मानकरी म्हणजे श्री मोदकेश्वर गणपती मंदिर.
नाशिकच्या गोदावरीच्या पश्चिम तीरावर असलेलं प्राचीन देवस्थान, नाशिकचं ग्राम आणि आराध्य दैवतही. एकदा गणेश आणि स्कंद यांच्यामध्ये मोदकांवरून जोरदार भांडण झालं. त्यावेळी महादेवांनी त्यांच्यातील भांडण मिटवण्यासाठी त्यांची परीक्षा घेतली. या परीक्षेमध्ये गणेश पास, मोदक गणेशाला मिळाला. हाच मोदक हातात घेऊन गणेश आकाशमार्गाने भ्रमण करत असताना त्याच्या हातातला मोदक गोदावरी नदीच्या पश्चिम तीरावर पडला. मोदक गणेशाचा आवडता असल्यानं मोदक घेण्यासाठी तो खाली उतरला. याचे स्मरण म्हणून गणेशाने स्वयंभू रूपात इथं वास्तव्य केलं आणि मोदकेश्वर जागृत स्थान झालं आणि या गणपतीचं नाव मोदकेश्वर असं पडलं, अशी आख्यायिका आहे. या मंदिरामागे प्रदक्षिणा मार्गावर रिद्धी सिद्धीच्या मूर्ती आहेत, तसंच काशी विश्वेश्वर महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. पिता पुत्रांचं इतकं जवळचं सहवास असलेलं हे एकमेव मंदिर आहे. हेच या मंदिराचं खास असं वैशिष्ट्य आहे. मंदिरात तशी रोजच गर्दी असते, पण संकष्टी चतुर्थीला मात्र अधिकच असते. पुढील गणपतीच्या माहितीसाठी आपण Dnyanvedh चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिक अधिक शेअर करा. धन्यवाद.